पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निष्पाप भारतीय नागरिकांना लक्ष्य करण्यात आले. या हृदयद्रावक आणि अमानुष घटनेचा तीव्र निषेध अमळनेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज गार्डन ग्रुप व न्यू प्लॉट परिसर विकास मंच तर्फे करण्यात आला. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात ही शोकसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी निवृत्त मुख्याध्यापक सतीश देशमुख यांनी भावना व्यक्त करताना झालेल्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करून मृतांना श्रद्धांजली अर्पण केली. यानंतर सामूहिक शांती मंत्र सादर करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी महिला भगिनींनी अश्रूंना वाट मोकळी करून दिली. सदर शोकसभेला सर्व जाती धर्मातील महिला व पुरुष बांधव तसेच युवक मंडळी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विलेपार्ले येथील जैन मंदिराची मुंबई महानगरपालिकेकडून करण्यात आलेली तोडफोड व जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ संपूर्ण सकल जैन समाज आक्रमक झाला आहे. या संदर्भात अमळनेरात शांतता मार्गाने मूक मोर्चा काढण्यात आला. प्रांताधिकारी नितीन मुंडावरे यांना निवेदन देऊन समाजाने निवेदन दिले. साधू संतांवरती होणारे हल्ले तात्काळ थांबवावेत व त्यांच्या सुरक्षिततेसाठी विशेष व्यवस्था करण्यात यावी. विहार यात्रेदरम्यान सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी विशेष सुरक्षा पथकाची नेमणूक करण्यात यावी. विहार प्रवासात अपघात होणार नाही याची शासनाने विशेष खबरदारी घ्यावी. तसेच विलेपार्ले येथील मंदिर तोडफोड ही अल्पसंख्याक समाजाच्या भावना दुखवणारी घटना असून या स्थळी लवकरात लवकर मंदिर पुन्हा उभारण्यात यावे. यावेळी तहसील आवारात सकल जैन समाजातर्फे पहलगाम हल्ल्यातील मृत्युमुखी पडलेल्या बांधवांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या निवेदन देताना महेंद्रलाल कोठारी, घेवरचंद कोठारी, प्रवीण जैन यांसह समाज बांधव उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी प्राध्यापक दिनेश शेलकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी अमळनेर विधानसभेचे आमदार अनिलदादा पाटील, माजी मंत्री कल्याणरावजी काळे उपस्थित होते. त्यानंतर लगेच प्राध्यापक दिनेश शेलकर जळगाव धुळे नंदुरबार निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अमळनेर येथील बंगाली फाईलमधील बालवीर व्यायामशाळेतर्फे सत्तावीस एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता कुस्त्यांची महादंगल होणार असून सुप्रसिद्ध पैलवान नेपाळ केसरी देवा थापा व हरियाणा केसरी शेरा पैलवान यांच्यात प्रमुख कुस्ती होणार आहे. भरत पवार यांनी या कुस्ती स्पर्धांचे आयोजन केले असून इंदिरा भवनच्या मागे ग्रामीण रुग्णालयासमोरील मैदानात या स्पर्धा होणार आहेत.
ऋतिक राजपूत धुळे आणि शमशाद पैलवान दिल्ली यांच्यात दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती होणार आहे. यासह चुरशीच्या तेरा कुस्त्या होणार आहेत. प्रमुख कुस्तीसाठी एक लाख एक्कावन्न हजार रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले आहे, तर द्वितीय कुस्तीसाठी एक लाख रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. या कुस्त्यांसाठी पंच म्हणून युनुस पैलवान, आप्पा पाटील, विनोद पैलवान, शकील पैलवान काम पाहणार आहेत. काश्मीर येथे अतिरेक्यांनी हिंस्र पशुलाही लाजवेल असे मृत्यूचे थैमान माजवत निरपराध लोकांना गोळ्या घातल्या. या सैतानांचा सकल हिंदू समाजातर्फे तीव्र धिक्कार करत नरपशूंच्या निषेधार्थ प्रांताधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलनाचे आयोजन अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आले आहे. तरी आतंकवादाच्या निषेधार्थ लढ्यात सहभागी होऊन सर्वांनी आपले योगदान द्यावे असे आवाहन सकल हिंदू समाज अमळनेर, समस्त हिंदुत्ववादी संघटना अमळनेरतर्फे करण्यात आले आहे. अमळनेर येथील नगर परिषद अंतर्गत प्रभाग क्रमांक सात मधील जय हिंद कॉलनी अमळनेर येथील खुल्या भूखंडाचा सर्वांगीण विकास अंतर्गत सत्याहत्तर लक्ष निधीतून निर्माण झालेल्या विकास कामाचे लोकार्पण आज शुक्रवार दिनांक पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता होणार आहे. आमदार अनिल पाटील यांच्या शुभहस्ते व खासदार स्मिताताई वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत हे लोकार्पण होणार असून अमळनेर नगर परिषदेने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सदर भूखंड विकसित करताना या ठिकाणी क्रांतीवीर उत्तमराव पाटील व क्रांतीवीरांगना लीलाताई पाटील यांचे क्रांतीपर्व स्मारक साकारण्यात आले आहे. तरी समस्त नागरिक, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवक यांनी या लोकोपयोगी विकास प्रकल्पाच्या सोहळ्यास उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.